नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये, जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज टेस्टी टेस्टी जेवण बनवत आहे, ते पण मसालेदार, खूप दिवसानंतर. चोरी से बना रही हूँ. तर पिलूचा ब्रेक झालेला आहे. किशा, फेस दिखाओ. खेळतोय. केस धुतले.
मुझे दे दो.
बेबी है उसके.
देखो.
तर चला, आता जेवणाची तयारी करू.
तुम्हारी चॉकलेट चॉकलेट.
बघितलं का? हाँ.
क्या नाम है, बता दो सबको.
क्या नाम है उसका?
Chocolate piglet.
<laughs> Chocolate piglet.
तुमने उसका नाम पिया रखा था ना? हाँ, पिया पिया.
अच्छा, बहुत सारे नाम है.
रखा है, मैंने स्वीटा रखा है.
अच्छा, स्वीटा.
हाँ, उसने भी स्वीटा ही रखा है.
दीदी रखती है, वही रख लेती है वो.
चलो भाई, वो खेलने तो मैं तो चलो.
हाँ, स्वीटा ही रखा है क्या तुमने अभी?
हाँ.
अच्छा, चलो, कोई बात नहीं.
मैं स्वीटा का चेयर लाती हूँ.
हाँ, बघा, खायला बसली ती बघा.
देखो स्वीटा की चेयर.
स्वीटाची चेअर बघा तिची.
तुम बैठा बिठाती हूँ. हाँ, अरे स्वीटा, बस, लो.
स्वीटा खूप छान बसली. पिलू, देख लेना बेटा तुम्हारा. किशा, वो क्या खिला रही है उसको?
ले जाती हूँ आपको.
हा, बघा कितना हो गया. हा, ले लो. तर चला, आता मी कामाला लागते. इकडं किचनमध्ये का नाही, इकडे तुम्हाला ही लावलंय मी, स्टँड लागली आपली उभी. हा इंडक्शनचा आवाज येत असेल. आपली बनलेली आहे भाजी. इंडक्शनचं भाप, जसं की भाप पडली की बघा कशी होते. इंडक्शनचं भाप पडलं ना, म्हणजे एका हातात मोबाईल पकडले त्यामुळं. तर कढीपत्ता आणायला लावलेलं आहे आणि मी बनवलेली आहे आपली अशी बटाट्याची भाजी. त्याच्यामुळे आज डोसा, मसाले डोसा बनवायचा आहे. धूर निघतो, इंडक्शन बंद. ठीक आहे. आणि हे आता बनली भाजी आपली. ठीक आहे, बघू शकता, टेस्टी टेस्टी भाजी बनलेली आहे. पाणी ह्याच्यातलं काढते आणि मसाल्याचा डबा वगैरे बंद करून ठेवूया, कारण ते राहिलेलं जेवण आहे. गाई, आपल्या गाई वगैरे आहेत ना, त्यांना करण्यासाठी. तर बघू शकता, मसाल्याचा डबा ठेवला. अरे यार, मसाल्याचा डबा ठेवला पण त्यात आपण काढलंच नाही. हे पाहिजे होतं ना आपल्याला. बोतल का ढक्कन नहीं निकाल के रख दिया क्या बेटा?
त्याच्यात आहे पाणी. आज बनवायचं आपल्याला डोसा. डोशाचा तवा बघू आता किती आहे तिथे. सगळे डोशाचे तवेच आहेत ना, है ना? तर बघा, हा एक डोशाचा तवा. घेऊ गॅस त्याच्यामुळं आणि कढई उतरून घेऊया. नाही, कढई इकडंच ठेवू कोपऱ्यात, तोपर्यंत थंड होण्यासाठी. कुठं गेला डबा? डबा घेऊया जवळ थोडं. हे बघा, डोशाचा घेऊ आपण. वाव, त्याच्यामध्ये का नाही चार वाट्या मी छोट्या छोट्या वाट्या भात घेतलेला आहे आणि दोन वाटी ह्याचं हे घेतले पीठ, पीठ म्हणते सॉरी, हे घेतलंय उडदाची डाळ आणि तांदूळ घेतले चार वाट्या. आणि त्यात घेतले आहे मी आपलं शिजलेलं भात नाही वे. आता मी डाएट करते, ठीक आहे. चवी आपल्याला चव जेवढी आपण मीठ पसंत करतो तेवढंच. आणि त्याच्यामध्ये पिसताना सकाळी मी धुवून ठेवलेलं, चार पाच पाण्यात धुवून भिजवून ठेवलेलं डाळ आणि तांदूळ एकातच. तर आता आणि सकाळी धुतलं स्वच्छ काल आणि संध्याकाळीपर्यंत मी त्याला भिजत ठेवलं. आणि संध्याकाळी काय केलं, जे आपलं भात आहे आपण खातो राशनचं असू, ह्याच्यासाठी स्पेशली आपलं खातो ते राईस चांगला, तो पिसताना ह्याला त्यात टाकून पिसायचा, थोडा थोडा टाकायचा मिक्सरमध्ये. तर मी टाकून हे केलेलं आहे. बघू आता कसे बनते. त्यामुळे ना तयार करून बेटर घेतला आहे आणि डोसा मी असा बनवणार आहे बरं का. इंडक्शन कुठं आहे? लागलं इंडक्शन गॅसवरच आपण हे करू. हा प्लेट आता डोसाच बनवणार आहे. आता त्याला झाकून ठेवते फ्रीजमध्ये. जास्त आंबाट पण चांगलं वाटत नाही ना, हे जास्तच जाड झालंय. इकडं ठेवलं आहे आपण आपलं पॅन गरम होण्यासाठी. एका साईडनं फिरवून बघू शकता तुम्ही, खूप छान सॉफ्ट कापसासारखं बनतं बरं का शिजलेला भात. मी मागं जम्मूमध्ये असताना रेसिपी टाकलेली आहे डोसा स्पेशल आणि मसाले डोसा, परत ना मसाले उत्तप्पा नाही वे, तो टाकलेला आहे मी. उत्तप्प्यामध्ये मसाले मिक्सरला लावून कसे तिची रेसिपी टाकलेली आहे. नवीन जुडले असतील माझ्या बहिणी मावशी तर बघा तुम्ही, तुम्हाला घावून जाईल आपल्या व्हिडिओमध्ये. मागं जायचं वर्षापूर्वीचे व्हिडिओ, त्यात घावून जाते, सापडते. ठीक आहे. तर बेटर आपला बनला आहे असा. मीठ पण अच्छा कमी नको.
हां, तर ह्यो का प्याज घेतलाय मी, त्याला असं कापून घेते कांद्याला. अरे बापरे, उलटा चाकू चालत. कांद्याला असं घेते. एक ही सब पढ़ के बता बेटा, अभी पढ़ाओ. तर हे का असं त्याला घासण्यासाठी तव्याला. आणि आपला तवा पण आता गरम झालेला आहे. बॅटर पण बनवून रेडी आहे डोशाचा. पण आता आपल्याला बनवायचा आहे डोसा. बघू पहिला तर आपण टाकूया. ठीक आहे, ज़्यादा गरम करू, ऑफ करू थोडासा. ह्याच मी ह्यानं करणार आहे गोल. ठीक आहे, ह्याच पळीनं, दुसरा काही वापरणार नाही. तर पाहू शकता, चिमटा कुठं आहे आपला? मी लय घासतो, घुसत नाही. चिमटा कुठे गेला? आहे इथं चिमटा आहे. तर आता हे जो मसाला, पिलू खाने वाली है क्या? एकान मसाला बना दू. मसाल्याचं नको आता. ह्याच्यावर एक आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊ चांगल्या प्लेटमध्ये. तर आपली दुसरा माझा काढायचा आहे. हे जर हे हे आहे. वाव, बरं, असं बनत आहे डोसा. खूप दिवसाने आपण तवा यूज करत आहे, आपला पॅन. तर हे आता दुसरी आहे ना नवीन, ती काढते आणि असे सगळे हे बनवून घेते डोसे आणि कामं करत करत. कारण डोसा बनवायला टाईम लागतो ना. मग हे भांडी वगैरे ठेवायचं, बाटल्या पाण्याचे स्वच्छ धुवून भरायचे आहे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, आहे का नाही? हे इथंच ठेवते, तिथनं उचलायचं. हां, चला, हे कांदा कसा ठेवते इथं. मी दोन्ही साईडला डोसा शेकत असते. ठीक आहे, मसाला जरी भरला तरी पण दोन्ही साईडला शेकते. आणि हो का, आता हे काढला डोसा आपला. असा मसाला नको म्हणते भरायला. तुम्हाला दाखवते. हो का? डोसा पातळ किती. ठीक आहे, असा बनला, रेडी झालेला एक डोसा आपला फर्स्ट. सांगितलं होतं, जम्मूमध्ये टाकला होता व्हिडिओ त्यावेळेला की जयऊ त्याच्या वांग. ठीक आहे, वांग्याचं पण आपण ट्राय करू, पण कांद्यानेच करत असते पहिल्यापासून. वास येत नाही. ठीक आहे, कांद्याचा जर ज्याला ॲलर्जी असेल वगैरे, कांदा हो हे करून जातो ना. प्लेट घेते एखादी ठेवण्यासाठी. कांदा का नाही हे होऊन जातो, निघून जातो आपण असं फिरवलं तरी. त्या डोशामध्ये कांद्याचा वास येत नसतो. ठीक आहे, तर चला, हे का असं हळूहळू घ्यायचं. ह्याच ह्यानं फिरवते. पळी असली तुमची तरी फिरवलं तरी चालेल. आता मी असे सगळे बनवून घेते घरातली कामं करत करत. आता एक तर बघितलेलंच आहे, आहे का नाही? तर बॅक करून पण दाखवते ना तुम्हाला. तर असं आहे, हो का, असं हे डोसा आपला पातळ बनलेला हो ना. हे बघा, खूप पातळ बनतो. ठीक आहे, दुसरा पण काढला बरं का आपला. हो का, बघू शकता, दोन्ही दोन्ही झालेत आपले बनवून रेडी असे. आणि आता मी मोठा टाकलाय. हो का, किती मोठा टाकलाय, खूप मोठा डोसा. आता लहान लहान कधी बनवत बसायचं? एवढे छान बनायला लागलेत ना, एवढे म्हणजे एवढे काय सांगू शकत नाही बघा मी, एवढे छान बनायला लागले. सोनू, पिलू, गायू खातच आहेत. तर बघा, तर बनलेले आहेत आपले डोसे एवढे. तुम्हाला दाखवते. हो का, सगळे बनवून रेडी. शेवटचा तव्यावर ठेवलेला आहे. झालं, गरमी खूप आहे. भाजी पाणी बेटे बेटे भर दे बेटा पाणी.
क्लेचर दो ना.
तर भाजी बघितलेलीच आहे तुम्ही.
मम्मी, क्लेचर दो ना जो आपके पास है.
आहे. पिलूचा आता क्लास झाला. किशा बाराच्या पडायला ती भारा.
गायू जाओ, मम्मा पढ़ाई दे रही है.
हो का? डोसा सॉफ्ट आहेत, एकदम सॉफ्ट, इतके सॉफ्ट आहेत ना, काय सांगू तुम्हाला, पातळ एकदम. तर चला, आता हॉटकेसमध्ये घालून ठेवते सगळं, कारण त्यांनी सांगितलं मुलांनी की मम्मी तू हे करू नकोस, पाणी बॉटल भरायची आपल्याला, की आम्हाला डोसा ह्याच्यामध्ये भरू नकोस, काय मसाला ह्याच्यात भरू नकोस. त्यासाठी मी तर आता हे खाल्ले सोडून पिलू काय ठिकाणी का नाही पोट भरून खाल्ले. आता ह्याला ठेवते व्यवस्थित झाकून. ठीक आहे, आता जेवणाचं वेळ झालेला आहे. पटापट सामान तिथे राणीचा काढते, डोसा पण मसाला पण भरून देते आणि सॉस पण घेते त्याच्यासोबत, मुलं सॉस पण घेते. तर या खायला तुम्ही पण खाऊन घ्या. धन्यवाद.